मम्मी मम्मी मला ना बटाट्याची भाजी खाऊ वाटायला लागली.
बटाट्याची भाजी खाऊ वाटायला लागली?
हा.
खारं वांग केलंय ते जा आणि खा. मी काय तुला बटाट्याची भाजी करून देणार नाही आता.
मम्मी दे ना.
तुला एका शब्दात सांगितलेलं कळतं ना? मला काय काम दिवसभर घालवती का ग? दिवसभर काम करायचं, ती पुरगी ताप देते व्हायचं आणि तुझे वरण चवणे बटाट्याची भाजी कर, ह्याची कर आणि त्याची कर. अजिबात करून देणार नाही मी.
मम्मी कर ना बटाट्याची भाजी.
परे मी करणार नाही बघ.
मम्मी तुला येतच नाही म्हणून तुला करू वाटत नाही. पुण्याच्या आजीनं काय शिकवलं का नाही भाजी कराय?
मला येत नाही का नाही ती माझी मला माहिती. तुला जर वाटतंय ना की तुझ्या मम्मीला येत नाही, तुम्हाला बोलूच नको. निघ ना पहिलं मी.
बर, मला बोलू नको म्हणते काय? आता मी तुला बी बोलणारच नाही. मला बोल म्हणली तरी पण बोलणार नाही. मम्मीनं मला म्हणली काय निघ. आता मम्मीला मम्मीचा चार्जरच संपव.
का रे बाळा? बया चार्जिंग तर संपली, चार्जिंगला लावते. वार कावदारात लाईट बी जायचं. तुला चार्जर तर मी इथंच ठेवला होता, कुठे गेला बरं? आणि ही तर चार्जर ह्यांच्या आयफोनचा आहे, ह्याला बसत बी नाही. कुठे गेला बाई चार्जर? चार्जर चार्जर कुठे गेला भैया?
कपाटा खाली बी नाही, बेड खाली बी नाही. कुठे गेला बरं चार्जर माझा? चार्जर कुठे गेला बया? मोबाईलचा स्विच ऑफ होत आलाय. कुठे गेलं बरं? परीसोबत भांडणं केलेत, परीन तर लपवून नसन ठेवला. एक काम करते, ह्यांना तर म्हणते ओ बाय, ह्यांना म्हणते तिला चार्जर विचार. ओ चल आपण पापाकडे जाऊ.
काय शोधते ग मम्मी?
गबस मला बोल नको,
अगं मम्मी काय शोधते मग?
गबस मला बोल नको.
चिवड्या काय करते बाबड्या? काय काय झालं? लय टेन्शन मध्ये.
अहो माझा मोबाईल पडलाय स्विच ऑफ आणि परीला आहे ना, परीची माझ्या भांडणं.
हा मग परीची भांडण त्याचा काय संबंध?
मी चार्जर लय हुडकलाय, मला एकशे एक टक्का गॅरंटी की परीच लपवून ठेवलाय.
हा परीने लपून ठेवलाय तुझा चार्जर?
हा
ए ती कशाला लेकरू लपून ठेवताय?
तुमचं लेकरू लय नसन खवड आहे, तुमच्यासारखंच आहे.
काय आलं?
काय झालं, तिनेच लपवून ठेवलाय. तिला जावा आणि विचारा माझा चार्जर कुठे.
अगं पण ती कशाला लपून ठेवीन?
मला माहिती आहे तिची माझी भांडणं झालेत.
होय, इतकी भांडणं बेकार झाली चार्जर लपून ठेवायला.
हा हा
हम्म मग
मग तिला जाऊन विचारा तुम्ही.
बरं बाबा विचार तू.
हम्म.
धर हिला धर. हे काय कुठं आहे?
ए बाबा इकडे असं तिकडे झोका खेळत
बरं बरं.
बघ बाय,
होय मॅडम, काय केलंय तुम्ही?
काय काय नाही,
काय नाही, ती मम्मी म्हणते की तू चार्जर लपून ठेवलाय. का लपून ठेवलाय त्याचा चार्जर?
मी नाही लपून तुला.
खरं सांग, चार्जर लपून ठेवलाय ना?
पप्पा मी खरं तर लपून तुला.
होय,
काय करू बाय, काय यायला लागली.
बरं झालं लपून ठेवलाय. सारखी त्या मोबाईल मध्ये मुंडकं घालून बसती आणि सारखंच आईला बोलत बसती. बरं झालं लपून ठेवला तिचं.
अरे, चार्जर देऊन टाक मम्मीचा. कळत नाही का तुला? हा? कशाला त्रास देते मम्मीला?
काय अहो पप्पा, पलटी मारताव. आता म्हणताव चार्जर दे, आता म्हणताव वर झाला चार्जर लपवला. अहो पप्पा, किती बायकोला भेटाव, बायको दिसली की लगे पलटी मारताव.
दोघाचा प्लॅन आहे काय चार्जर लपवायचा? तुमचा मुडदा बसला तुमचा.